टाळ्यांच्या गजरात आपण हा मुहूर्त.
क्लॅप पडलेली आहे आणि चित्रपटाचा मुहूर्त झालेला आहे दादा पासलकर यांच्या हस्ते.
नमस्कार. उगवत्या नवीन वर्षाच्या सर्वांना शुभेच्छा आणि तुमच्या आशीर्वादासाठी आज आम्ही इथं आलेलो आहोत. ताईंनी आत्ता सांगितलं, साठ वर्ष या क्षेत्रामध्ये मी आहे, पण तीस वर्षापूर्वी मंगल थिएटर्स नावाची एक नाट्यसंस्था सुरू केली. त्याची एक लाईन होती की संस्कारशील नाट्यसंस्था. संस्कारशील अशा अर्थानं की नाटकं सगळेच करतात दोन्ही अर्थाने, परंतु त्या नाटकातनं उत्तम माणूस तयार व्हावा आणि त्या माणसाने सामाजिक बांधिलकी जपावी या उद्देशाने मी ती संस्था सुरू केली. माझे ह्या क्षेत्रातले गुरु वसंत शिंदे, जे चित्रपटामध्ये विनोदी भूमिका करायचे, त्यांच्याबरोबर मी पंचवीस वर्ष त्यांचा सहवास मला लाभला. तर त्यामुळे त्यांनी मला सांगितलं की या पद्धतीचं काम जर तू केलंस तर ते मला निश्चित आवडेल. आणि म्हणून मंगल थिएटर्स म्हणून ही संस्था मी सुरू केली. अनेक विद्यार्थी आले आत्तापर्यंत, त्यातले अडीचशे ते तीनशे विद्यार्थी आत्ता ह्या इंडस्ट्रीमध्ये कार्यरत आहेत. त्यांचे प्रपंच चालू आहेत, त्यांचे उद्योग चालू आहेत वेगवेगळे. किरण चव्हाण हे त्यातलेच एक विद्यार्थी, की शिकताना फक्त अभिनय हाच विषय महत्त्वाचा नाहीये, त्या अभिनयाच्या सोबत त्याचं दिग्दर्शन, लेखन, नेपथ्य, रंगभूषा, वेशभूषा ह्या ज्या काही त्याच्या संबंधित बाजू आहेत ह्या सगळ्या बाजू प्रत्येकाला आल्याच पाहिजेत. मी नुसतं नट म्हणून आयुष्य जगायचं आहे हे फार चुकीचं आहे. याला सगळ्या गोष्टी जमल्या पाहिजेत, आल्या पाहिजेत. आणि यातूनच ही पुढे गेली जी जी मुलं, त्यातला एक दीपका लांजेकर जो आता शिवाजी महाराजांवर वेगवेगळे चित्रपट करतोय, तो खूप जण आहेत अशी वेगवेगळी नावं घ्यायची वेळ नाही आता. किरण चव्हाण हा त्यातलाच एक, तो एक नवीन प्रयत्न करतोय. बाकी त्याचे काही व्यवसाय आहेत, पण त्यातून मिळाले जे पैसे आहेत त्यातून सिनेमाच करावा की जे मंगल थिएटरमध्ये मी शिक्षण घेतलेलं आहे त्या शिक्षणाचा अनेकांना फायदा व्हावा. नाटक जर सुरू केलं तर दहावीस जणांचं कुटुंब चालतं, परंतु एक सिनेमा जर सुरू झाला तर किमान एक हजार माणसं त्याच्यावर जगू शकतात. त्या सिनेमामुळे त्यांना रोजगार मिळू शकतो. आणि म्हणून हा उद्योग त्यानं ह्या गोष्टीसाठी पत्करलेला आहे. आणि आज त्याचं maushi nambar one हा चित्रपट जो रत्नपारखी यांनी दिग्दर्शितही केलं आहे, लेख लिखाणही त्यांनी केलेलं आहे. आणि आज केवळ त्याचा एक मुहूर्त, त्याला आशीर्वाद देण्यासाठी मी या ठिकाणी आलोय. आपणही सर्वजण आलेला आहात. सरळ हातानं त्याला आशीर्वाद द्या एवढी सर्वांना विनंती. धन्यवाद.
असं म्हणतात की सध्या मराठी चित्रपटांना खूप चांगले दिवस आलेले आहेत आणि ही आपली आपल्या सगळ्या महाराष्ट्रीयन किंवा मराठी लोकांसाठी अभिमानाची गोष्ट आहे. अनेक नवनवीन विषय घेऊन नवनवीन तंत्रज्ञानाचा वापर करून चित्रपटाद्वारे मनोरंजन आणि प्रबोधन करण्याचा करण्यासाठी या चित्रपटांची निर्मिती होतीये. या चित्रपटाचे निर्माते श्री चव्हाण यांनी सुद्धा एक थोडा वेगळा असा विचार केलाय. त्यांनी म्हणजे मराठी दिग्गज कलाकारांना तर चित्रपटामध्ये घेतला आहेच, शिवाय हिंदी भाषेतील कलाकारांची फळीच्या फळी त्यांनी उभी केलेली आहे आणि निसर्गरम्य अशा ठिकाणी त्याचं शूटिंग देखील सुरू करण्याची त्यांनी जय्यत तयारी केली आहे. तर मी चित्रपटाचे निर्माते श्री चव्हाण यांना दोन शब्द बोलण्याची विनंती करते आणि या चित्रपटाचा विषय किंवा चित्रपटाचं वेगळेपण नक्की काय आहे हे सांगण्याची विनंती करते.
मी एम एन चव्हाण उर्फ किरण चव्हाण. मी प्रथम मंगल थिएटरचा एक विद्यार्थी आहे आणि मंगल थिएटरच्या माध्यमातून ही कला माझ्या म्हणजे अंगात भिनलेली असून त्यामुळे माझे गुरु श्री दादा पासलकर यांच्या मार्गदर्शनाखाली आतापर्यंत मी काम करत आलेलो आहे. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये मी ही संस्था जॉईन केली होती. जॉईन केल्यानंतर अनेक प्रसंगातनं गेलो, अनेक ठिकाणी कामात अपयश आलं, त्यात यश कसं मिळवायचं ह्याच्यातून सगळं मार्ग मिळवत मिळवत खूप थकल्यासारखं वाटलं. मग असं वाटलं की आता कुठेतरी आपण थांबलं पाहिजे, म्हणून सगळं व्यवसायातनं हा विषय मी थांबवला आणि नवीन एक व्यवसाय सुरू करावा आणि नवीन कलाकार फळी तयार करावी ही माझ्या आदर्श गुरूंनी जे काम केलं तीच मी करावं असं मला वाटलं, म्हणून ह्या चित्रपटाची निर्मिती करतोय. आणि ह्याच्यामध्ये जे गुरूंचं मार्ग नेहमीच मी घेत असतो मार्गदर्शन, त्या मार्गदर्शनाखाली मी आज हा मुहूर्त त्यांच्या हातनंच करत आहे, त्याच्यामुळे तो एक मला वेगळाच आनंद येत आहे. नवीन कलाकारांची फळी तयार करताना जो काही आत्तापर्यंतचा जो त्रास किंवा नवीन लोकांना हे करण्यासाठी जो काही करण आणि इथून पुढे जे काय होणार आहे ते सगळं मी करणार आहे ह्या माध्यमातून. पण मंगल थिएटरला माझं अठ्ठ्याण्णवपासून जॉईन असल्यामुळे मला फक्त एकच विषय आवडायचा की मी फक्त कलेमध्ये काहीतरी करून दाखवेल. पण कामाच्या अंगावरती जबाबदाऱ्या, फॅमिली ह्या सर्वांकडे लक्ष असून मी काही दिवस ह्याच्या क्षेत्रातून दुरावलो होतो. पण अचानक असं कमबॅक केलं की डायरेक्ट प्रोड्युसर म्हणून मी बाहेर पडलो आणि हा चित्रपट उभा करतोय. बस एवढंच बोलेल. धन्यवाद.
चित्रपट म्हटला की त्याच्यामध्ये कलाकार, निर्माते, दिग्दर्शक, संगीत दिग्दर्शक आणि तंत्रज्ञ अशी सगळीच लोक आली. तरी सुद्धा त्याच्यामध्ये हेड ऑफ the family म्हणतो तसे ते असतात डिरेक्टर. तर या कार्यक्रमाचे दिग्दर्शक अशोकजी रत्नपारखी, आणि ते फक्त लेखक दिग्दर्शक नाहीयेत तर कथा, पटकथा, संवाद, गीतं या सगळ्या हे सगळ्यामध्ये त्यांनी त्यांचा वावर असतो आणि त्याचा त्यांनी या चित्रपटात उपयोग केलेला आहे. तर मी त्यांना विनंती करते की त्यांनी दोन शब्द बोलावेत.
नमस्कार. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. maushi nambar one हा माझा पहिला चित्रपट आहे. लिखाण बऱ्याच चित्रपटांचं केलं, पण याचं मी दिग्दर्शन करत आहे आणि खूप छान कहाणी आहे. एक महिला, एक नारी शक्ती एका गावात जाऊन काय काय देशसेवा करू शकते हे याचं चित्रण, सुरेख चित्रण या चित्रपटात केलेलं आहे. त्यामध्ये खूप छान कलाकार आहेत, कसलेले कलावंत आहेत. त्यामध्ये arun kadam साहेबजी, त्यानंतर शुभांगिनी देवकुळे असे आणि रोहित चव्हाण, राहुल म-, मगदुम असे चांगले कलावंत आहेत. आणि विनोदी मेसेज, देशसेवेचा मेसेज देणारा हा चित्रपट आहे. आपण सर्वांनी याला शुभेच्छा द्याव्या, आशीर्वाद द्यावा. अगोदरच मराठी चित्रपटाचे दिवस काही व्यवस्थितशीर नाही आहे असं आरडाओरड होतो, पण चांगली कथा असली तर कुठ-, कुठलाही चित्रपट व्यवस्थितशीररित्या व्यवसाय करू शकतो. बस, ठीक, हो, ठीक आहे, ठीक आहे.
नंबर वन या चित्रपटाला अनेक दिग्गज कलाकार आपल्याला मिळालेले आहेत. तर गेली पंचेचाळीस ते पन्नास वर्ष संगीत दिग्दर्शक म्हणून काम केलेले श्रीयुत अजयजी पराळे यांची पुन्हा एकदा फॉर्मल अशी ओळख आहे की रोहिणी भाटे, बिरजू महाराज यांच्याबरोबर त्यांनी अनेक परदेश दौरे केलेले आहेत. थोडक्यात काय तर पुण्या, पुण्याबाहेरील, परदेशातील अनेक मान्यवर कलाकारांना त्यांनी साथ दिलेली आहे. तर मी त्यांना त्यांचं मनोगत व्यक्त करण्याची विनंती करते.
नमस्कार. वीसशे पंचवीसच्या सर्वांना शुभेच्छा. आज दादांचं मी विशेष अभिनंदन करेन, कारण अनेक वर्ष त्यांनी कार्यशाळा घेऊन अनेक कलाकार तयार केले, पण दरवेळी ते म्हणायचे की माझ्या कार्यशाळेमध्ये नट तयार होतात, ते म्हणजे नेपथ्य तयार होतं, मेकअप मॅन तयार होतात, हे सगळ्या बाजू होतात, त्या सगळ्यांचं नॉलेज मिळतं त्यांना. पण निर्माता तयार केलाय ह्याच्याबद्दल विशेष कौतुक आहे तुमचं, कारण किरणजी त्यांचे विद्यार्थी आहेत आणि निर्माता या भूमिकेमध्ये ते आता तुमच्या समोर येत आहेत, हे विशेष कौतुकाची गोष्ट आहे. हे दोघांचंही म्हणजे गुरु आणि शिष्यांचं दोघांचंही कौतुक आहे. आता माझ्या बाबतीत म्हणाल तर या चित्रपटाचं संगीत करताना एक ज्या आमच्या बैठकी झाल्या दिग्दर्शकांबरोबर, दादांबरोबर, त्याच्यामध्ये जे विचार मांडले गेले ते प्राधान्याने बाबासाहेब आंबेडकरांचे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार घेऊन पुढे त्याला प्रेरणा ना, अर्थात यामध्ये जे काही घडणार आहे ते खूप काही चांगलं घडणार आहे. म्हणजे याचं म्युझिक करताना मला एक वेगळा अनुभव मिळतोय. एक गाणं आमचं तयार झालंय, आम्ही नंतर तुम्हाला ते गाणं ऐकू पण. तर त्या सगळ्या सगळ्याच टीमला आमच्या तुम्ही शुभेच्छा द्याल, आशीर्वाद द्याल अशी मी विनंती करतो. धन्यवाद.
ओळखले जाणारे अरुणजी कदम आणि विनोदाचे बादशाह म्हणून ओळखले जाणारे ज्येष्ठ रंगकर्मी सुनीलजी गोडबोले अशा मी दोघांनाही विनंती करते त्यांनी त्यांच्या भावना व्यक्त कराव्यात.
ते दोनच शब्द बोलायचं तर कसं करायचं? नमस्कार तुमच्या सगळ्यांचा का दादूस arun kadam. कसे आहात तुम्ही? तुम्हा सगळ्यांना नवीन वर्षाच्या जाम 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 भारी शुभेच्छा. भविष्यात अनेक सिनेमा केले, अनेक सिरियल्स केल्या मी. आणि जेव्हा किरण साहेब आमच्याकडे आले तेव्हा मी त्यांना बऱ्याच गोष्टी विचारल्या, काय करताय, कसं करताय. तर त्यांनी फार एक सांगितलं की मी आत्तापर्यंत कामं केले, काम मागितलं, फार काही मिळालं नाही. आता मी स्वतः सिनेमा करतोय आणि मी लोकांना कामं देणार आहे. आणि की अशा विचारांची माणसं आहेत की जी धडपड करतायत, काहीतरी करून पाहतायत. मी अनेक सिनेमे केले याच्यासाठी की काही विषय, काही गोष्टी किंवा कसं काय आहे हे सगळं बघून केलं. पण या माणसाची धडपड बघून मी या सिनेमा स्वीकारला आणि म्हणाला की या माणसाला सपोर्ट करायला पाहिजे, कारण ज्याचा विचार लोकांच्या अपेक्षा फार वेगळा आहे अशा पद्धतीचा माणसाला आपण सपोर्ट करणं गरजेचं आहे. म्हणून हा सिनेमा मी स्वीकारला. दादा म्हणाले की स्क्रिप्ट, म्हटलं स्क्रिप्ट मला डायरेक्ट सेटवरच ऐकवा, आपल्या तारखा फक्त जुळू द्या, हे महत्वाचं आहे. कारण बऱ्याचदा काय होतं की लेखक आणि डिरेक्टर ह्या ज्या मंडळी असतात त्यांनी डोक्यात काहीतरी सब्जेक्ट, काही विषय आणलेला असतो आणि त्यांना तो तयार करायचा असतो. तर बरेच नट मंडळी मला काय वाटतं हा जरा विषय बदलूया, ते तुम्ही नका ठरवू. बिचारे त्यांनी काय लिहिलंय, रात्रंदिवस काय केलंय, त्याचा अभ्यास केलाय, ती स्क्रिप्ट कशी पुढे जाईल याविषयी त्यांनी अभ्यास केला असेल. आता तुम्ही परत त्याच्यात आणून वेगळा सिनेमा नका बनवू, तुम्ही तुमचा एक वेगळा सिनेमा बनवा. तर अशा परिस्थितीत मी त्यांना होकार दिलेला आहे आणि मी म्हटलं आपण सेटवर करू. जनरली तसंही लेखन लिहिलं मी फार बोलत नाही, पण गोष्ट मला कळली तर त्या गोष्टीच्या अनुरूपाने ते मी काम करत असतो. पुढे काय होणार आहे, मागे काय होणार आहे, मी काय करायचं आहे हे जर मला कळलं तर आपण छान ते काम करता येतं. तेव्हा तुम्हा सगळ्यांना एकच विनंती आहे की अशा टीमला, सगळ्याच टीमनी हे काम केलेलं आहे, तर अशा सगळ्या टीमला तुम्हाकडून नवीन वर्षाच्या शुभेच्छा द्यायच्याच आहे, पण सिनेमाच्या शुभेच्छा द्यायच्याच आहे तुम्हाला. Thank you.
नमस्कार. तुम्हाला सगळ्यांना आधी नववर्षाच्या हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा. सगळ्यांना हे वर्ष, येणारं वर्ष दोन हजार पंचवीस हे आरोग्य संपन्न जावो हीच मनापासून नटराजाच्या चरणी प्रार्थना. आणि पैसा तर आपण कमवतच असतो, पण सर्वात महत्वाचं आहे आपलं आरोग्य व्यवस्थित राहणं. त्यामुळे आरोग्य संपन्न असं आयुष्य राहो. आता चित्रपट maushi nambar one, नावातच आहे maushi nambar one. म्हणजे ही जी मावशी आहे ती नंबर वनच आहे आणि ती कशी हे चित्रपटात नंतर कळेल. हसवत हसवत तुम्हाला काहीतरी एक संदेश देणारा असा हा चित्रपट असणार आहे. ज्या वेळेला माझी आणि किरणदादांची भेट झाली, आणि किरणदादांचा आणि माझा आधीपासूनचा परिचय, म्हणजे त्यावेळेला जे टीव्हीवर काम करत होते, टीव्ही म्हणजे फक्त टीव्ही होता त्यावेळेला, बाकीचे चॅनल वगैरे माझ्या अंदाजाप्रमाणे नव्हते, तर त्यावेळेपासून माझी आणि किरणदादांची ओळख आहे. पण मध्ये बरेच वर्ष आमचा काही कॉन्टॅक्ट नव्हता, पण ह्या निमित्तानं किरणदादांनी मला इथं काम करण्याची एक संधी दिली आहे, तर त्या संधीबद्दल मी त्यांचा आभारी आहे. मी प्रत्येक वेळी हे सांगतो की मी दिग्दर्शकाचा नट आहे, दिग्दर्शक जे सांगतील तेच मी करतो, त्यामुळे दिग्दर्शकांची जबाबदारी वाढते की यांना आता समजून कसं द्यायचं, कदाचित असंही होऊ शकतं. पण हा चित्रपट म्हणजे विनोदाचा भाग सोडून द्या, पण हा चित्रपट अतिशय चांगल्या पद्धतीने चित्रित होईल, दिग्दर्शित होईल आणि याचं संगीत अजय बराळ करतायत म्हटल्यानंतर अजयचा आणि माझाही आधीपासूनचा परिचय आहे, आजची नवीन ओळख नाही आहे, तर त्यामुळे अजय अजयचं संगीत कसं असतं हे मला माहिती आहे. आता आपल्याला आपल्याला एक गाणं ऐकायचं आहेच, तर ते गाणं ऐकल्यानंतर आपल्याला कळेल की काय आहे ते. तर ह्या maushi nambar one या चित्रपटाला तुमच्या सगळ्यांकडनंही आम्हाला सहकार्य हवं आहे, कारण सध्या मीडियाचा जमाना आहे. मीडिया जेवढा पॉवरफुल तेवढे ते चित्रपट सुद्धा पॉवरफुल होऊ शकतात. त्यामुळे मीडिया, वर्तमानपत्र वगैरे या सगळ्यांना नम्र विनंती राहील की आमच्या या चित्रपटाच्या प्रमोशनसाठी आम्हाला खूप खूप असं सहकार्य करा. धन्यवाद. दोन शब्दांपेक्षा जास्त शब्द बोललो त्याबद्दल क्षमा.